नमस्कार मित्रांनो, सर्वांचं सहर्ष स्वागत पुन्हा एकदा आपल्या एका नवीन व्हिडिओवरती. या क्षणी आपण हे दृश्य बघत असाल, हे दृश्य बघून अनेक जण अचंबित होतात. शिवरायांचा पुतळा बघितल्यानंतर सर्वांना या घराकडे बघून नवल वाटत असतं. अशाच या नवले कुटुंबानं आपल्या घरावरती चक्क शिवरायांचा पुतळा स्थापन केला. आपण बघितलं असेल की आतापर्यंत शिवरायांचा पुतळा हा आपल्याला शहरी भागात असेल किंवा ग्रामीण भागात असेल, संपूर्ण गावाच्या वतीनं व परवानगीनुसार हा पुतळा आपण गावात असेल किंवा शहरात असेल चौकामध्ये आपल्याला बघायला मिळतो. शिवरायांचा पुतळा अनेकजण घरामध्ये तर ठेवत असतात, परंतु एवढा मोठा असा चक्क पुतळा डायरेक्ट आपल्या घरावरती या कुटुंबानं बसवलेला आहे. आणि हेच दृश्य बघून अनेक येणारे जाणारे जे लोक आहेत हे आपल्या या रस्त्यावरतून जाताना या घराकडे बघत असतात. हे कुटुंब नवले_कुटुंब हे beed जिल्ह्यातील पाली या गावचं आहे. पाली या गावामध्ये हायवे रोडवरती हे घर असल्याकारणाने येणाऱ्या जाणाऱ्या सर्व लोकांची नजर या घराकडे जात असते. beed जिल्ह्यातील या शेतकरी कुटुंबानं एक नवलच केलेलं आहे असं देखील पाहायला मिळतं. या ठिकाणी शिवरायांचं दृश्य बघितल्यानंतर आपल्याच माझा महाराष्ट्र यूट्यूब चॅनलच्या माध्यमातून आपण त्यांच्यापर्यंत पोहोचण्याचा प्रयत्न केला आणि या ठिकाणी हे दृश्य आपण जवळून टिपलेलं आहे. सध्या आपण बघू शकता की या ठिकाणी नवले कुटुंबाच्या घरी ज्या वेळेला आपण गेलो त्यावेळेला त्यांनी अतिथीचा मान सन्मान करून या ठिकाणी आम्ही त्यांना विनंती केली की आम्हाला या शिवरायांच्या पुतळ्याचा आम्हाला शूट करायचा आहे आणि त्याच दरम्यान आपण या ठिकाणी शिवरायांच्या पुतळ्याजवळ जाऊन हे दृश्य आपल्या सर्वांपर्यंत पोहोचवण्याचं काम आपल्या चॅनलच्या माध्यमातून या ठिकाणी करत आहोत. मित्रांनो, सध्या हे दृश्य बघितल्याच्या नंतर एक अचंबित आणि एक ऊर्जा मनामध्ये निर्माण होते, कारण अखंड हिंदुस्थानाचं दैवत छत्रपती शिवराय यांचा पुतळा डायरेक्टली घरावरती बसवणं आणि ते शेतकरी म्हणजे हेच आहे नवले काका. नवले काकांनी खूप काबाड कष्ट करून आपल्या शेतकरी व्यवसाय धंद्यातून या ठिकाणी सुंदर असं घर बांधून या शिवरायांचा पुतळा आपल्या घरावरती स्थापन केल्याचं पाहायला मिळत आहे. मित्रांनो, हा भगवा ध्वज अखंड हिंदुस्थानाला तर माहितीच आहे. अखंड हिंदुस्थानाचं दैवत म्हणून ज्यांना ओळखलं जातं असे छत्रपती शिवराय यांचा पुतळा घरावरती बसून या ठिकाणी या घराची शोभा वाढलेली आपल्याला पाहायला मिळते. आणि हे दृश्य आपण हरिभक्तपरायण गजानन महाराज डेठे यांच्यामार्फत या काकांच्या घरी गेलो आणि हा शूट आपण त्याच घरी घेतलेला पाहायला मिळाला. आपण बघू शकता सुंदर असं वातावरण या ठिकाणी दिसत आहे आणि याच पुतळ्याचं भगवा झेंडा फडकत असताना हे दृश्य येणाऱ्या जाणाऱ्या लोकांकडून टिपल्या जाते. मित्रांनो, हा व्हिडिओ नेमकं तुम्हाला कसा वाटला आहे कमेंटमध्ये देखील सांगायला विसरू नका आणि शिवरायांचे भक्त असाल, शिवरायांचे पाईक असाल तर कमेंटमध्ये जय शिवराय लिहा.